HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सकल मराठा समाज मालेगाव तालुक्यातर्फे उद्या एक ऑगस्ट रोजी मालेगावात जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामुळे उद्या कोणत्याही प्रकारचा मालेगाव बंद पुकारण्यात आला नसून नागरिकांनी सोशल मीडियाच्या कोणत्याही अफवेवर बळी न पडावे असे आवाहन करण्यात आले आहे.
जय शिवराय बांधवांनो, उद्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी बुधवार सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आपल्या सर्व मराठा बांधवांकडून सकल मराठा समाज मालेगाव तालुक्याकडून जेल भरो आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. तरी या आंदोलनासाठी सर्व तालुक्यातून सर्व मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे उद्या सकाळी दहा वाजता जमायचं आहे. या आंदोलनाव्यतिरिक्त मालेगाव शहरात सकल मराठा समाजातर्फे दुसऱ्या कुठल्याही आंदोलनाचं आयोजन केलेलं नाहीये, याची नोंद कृपया सर्व मराठा बांधवांनी घ्यावी. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये मराठा बांधवांनी, ही विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. सकल मराठा समाज मालेगाव तालुक्याच्या वतीनं उद्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार अठरा बुधवार सकाळी दहा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जेल भरो आंदोलन करण्यात येत आहे. मालेगाव तालुक्यात इतर कोणताही प्रोग्राम मराठा समाजाने आयोजित केलेला नाही. कृपया सर्व समाजाने याची नोंद घ्यावी.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.